सरप्राईज कुणासाठी? सोना हसून विचारते. अगं, तेही सरप्राईजच आहे वायफी. आता तुला नदीकाठी जायचं नव्हतं का? ध्रुव सिंगानिया खोडकरपणे उत्तर देतो. तो काही सांगणार नाही हे सोनाला समजतं आणि ती मनोमन ठरवते की हे तिला स्वतःलाच शोधून काढावं लागेल. थोडी विश्रांती घेतल्यावर सगळे मिळून नदीकाठी जातात. दोन्ही आईवडील थकल्यामुळे आलेले नसतात आणि लहानगी रिषा देखील त्यांच्यासोबत तिथंच थांबलेली असते. दोन्ही जोडपी नदीकाठी पोहोचतात. वाहणाऱ्या पाण्याचा शांत आवाज, स्वच्छ नितळ पाणी आणि सभोवताली खडे. दिव्या एका खडकावर बसते आणि अक्षय तिच्याजवळ जाऊन बसतो. सोना पाय पाण्यात घालते. थंडगार पाण्याचा स्पर्श तिला जरा गारवून टाकतो. इतक्यात ध्रुव तिच्याजवळ येतो. ती झुकते आणि दोन्ही हातांनी पाणी उडवते त्याच्यावर. अगं तू थांब, तुला दाखवतोच आता, ध्रुव म्हणतो. काय रे माझ्या हबी, आधी पकडून तर दाखव मला, असं म्हणत सोना पाण्यातून पळू लागते. पाण्याची पातळी कमी असते, त्यामुळे फारसा धोका नसतो. हम्म, चॅलेंज आहे तर पाहूया किती वेळ पळशील तू वायफी. ध्रुव तिच्या मागे पळू लागतो. सोना जिथे पाणी खोल आहे तिथून वळते आणि कमी पाण्याच्या भागाकडे धावते. ध्रुव तिला सतत पाठलाग करत असतो. दिव्या आणि अक्षय मात्र शांतपणे एकमेकांच्या कुशीत वेळ घालवत असतात. दिव्या अक्षयच्या छातीवर डोकं ठेवून बसलेली असते आणि अक्षय तिचे केस हळुवारपणे कुरवाळत असतो. सोना त्यांच्याकडे बघत असतानाच तिच्या पायाखाली दगड येतो आणि तिचा तोल जातो. अरे देवा, ती डोळे बंद करते, पण लगेचच ती ध्रुवच्या बाहुपाशात असते. पकडलं तुला वायफी, आता कुठे पळणार आहेस? ध्रुव हसत म्हणतो. अरे हो, सोड मला, सगळे आपली वाट पाहत असतील. सोना त्याला बाजूला सारण्याचा प्रयत्न करते. ते पाणी उडवताना विचार केला असतंस ना, आता शिक्षा मिळणार तुला, ध्रुव चिडवत म्हणतो. काय रे शिक्षा, तुला हवं तर तू पण पाणी उडव ना माझ्यावर, सोना मिश्किलपणे म्हणते. नाही ग, मी पाणी नाही उडवणार. ध्रुव तिच्या अगदी जवळ येतो. त्याच्या चेहऱ्यावर एक खोडकर हास्य असतं. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो, मग डाव्या डोळ्यावर, मग उजव्या डोळ्यावर, मग नाकावर. सोना थोडीशी लाजून जाते. पोटात गोळ गोंधळ माजतो. तेवढ्यात ती ध्रुवला गुदगुल्या करते आणि हसत पळून जाते. वायफी, हे काय, असं नाही चालणार. ध्रुव तिच्या मागे धावतो. सोना वेगाने धावत जाते आणि दिव्या अक्षयजवळ पोहोचते. दिवी, अक्षय, चला आता दुपार झालीये, चला जेवण करूया, ती म्हणते. सगळे उठतात आणि परतीच्या वाटेवर लागतात. ध्रुव येतो आणि सोनाचा हात धरतो. तिच्या अगदी जवळ येतो आणि कुजबुजतो. वायफी, टेंटमध्ये आपण दोघंच असणार आहोत, मग मी तुला सोडणार नाही. सोना त्याच्याकडे पाहते आणि तो मात्र हसून वेड्यासारखा बघत असतो. सोना मनातच ठरवते, टेंटमध्ये जायचंच नाही, बाहेरच सजावट करायची आहे, फुगे लावायचे आहेत आणि इथे केक तर करता येणार नाही, मग काहीतरी वेगळं करावं लागेल.
काय गं, शिक्षा आठवते का? ध्रुव पुन्हा विचारतो. शटअप, मी जेवणाच्या मेनूविषयी विचार करत होते. सोना नाटक करते. ते टेंटजवळ पोहोचतात. दोन्ही कुटुंबीय एकत्र बसलेले असतात. रिषा सोनाच्या आईच्या मांडीवर बसलेली असते. चला आता जेवण करू, मी आणि माझं बाळ दोघंही भुकेलेले आहोत, दिव्या म्हणते. कधी नसते तुम्हाला भूक? सोना हसत विचारते. हां, तू प्रेग्नेंट नाही आहेस ना? सॉरी सोना, दिव्या थोडीशी गडबडलेली वाटते. अगं काही नाही झालं, सोड ना, चला जेवूया. सोना तिचा हात धरते. सॉरी यार, मी काहीही बोलते कधी कधी, खरंच सॉरी. दिव्या पुन्हा माफी मागते. अगं चल ना, भूक लागली आहे मला पण, आणि तू माझी बहीण आहेस, तुझं काहीही मी मनाला लावून घेणार नाही. सोना तिचा खांदा थोपटते. सगळे एकत्र हसत हसत जेवणासाठी टेबलकडे वळतात. सर्वजण जेवणासाठी एकत्र जमले. आधी पालकांनी जेवण केले, त्यानंतर दिव्या, अक्षय आणि रिशाने जेवण घेतले. मग सोना रिशाच्या शेजारी बसली आणि तिच्या शेजारीच ध्रुव सिंघानिया येऊन बसला. ध्रुवने विचारले, तू ठीक आहेस ना? सोनाने मान डोलावली आणि त्याच्याकडे हसून पाहिलं. त्यानंतर जेवण आलं. तिने आधी रिशाला भरवलं आणि मग स्वतःही खायला सुरुवात केली. जेवण झाल्यानंतर ते तंबूत परतले. सोनाने रिशाला झोपवलं आणि ध्रुवसुद्धा तिच्या शेजारी येऊन झोपला. थोड्याच वेळात वडील मुलीचा तो जोडीदार एकत्र झोपले. तेव्हा सोना बाहेर आली आणि एका कर्मचारी सदस्याला बोलावलं. एक मिनिट, माझ्या मुलीचा आज वाढदिवस आहे, मी हा तंबू सजवू शकते का आणि केक मिळू शकेल का? सोनाने विचारले. कर्मचारी म्हणाली, तुम्ही तंबू सजवू शकता, पण निघण्याआधी तो काढून टाकावा लागेल. आणि माफ करा, जरा तुम्ही आधी सांगितलं असतं तर आम्ही काहीतरी खास करू शकलो असतो. सोना म्हणाली, ठीक आहे, मी सजावट काढून टाकेन, पण काही पर्याय आहे का? कर्मचारीने विचारले, मॅडम रव्याचा केक चालेल का? सोना म्हणाली, हो, तो सुद्धा छान आहे, मी बनवू शकते का? कर्मचारी म्हणाले, माफ करा मॅडम, गेस्टसाठी किचनमध्ये प्रवेश नाही, पण आमचे किचन स्टाफ तो बनवतील. ऑर्डर टाकू का? सोना म्हणाली, हो नक्कीच, धन्यवाद, आणि कृपया हे कोणालाही सांगू नका, हे एक सरप्राईज आहे. कर्मचारीने मान डोलावली आणि मोबाईलवर तिला दाखवलं की रव्याच्या केकची ऑर्डर टाकली गेली आहे आणि तो संध्याकाळी चार वाजण्यापूर्वी तयार होईल. ध्रुव सिंघानियाची नजर उघडली तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते. त्याने पाहिलं की रिशा अजूनही गाढ झोपलेली होती. तो बाहेर आला आणि त्याच्या पत्नीला सोनाला फुगे लावताना पाहिलं. आत्तापर्यंत तिने फक्त तीन फुगे लावले होते. तिने अजून एक फुगा घेतला आणि त्यामध्ये हवा भरायचा प्रयत्न करू लागली. ध्रुव तिच्याकडे पाहून हसला.
म्हणूनच फक्त तीन फुगे झाले होते, कारण तिला फुग्यांमध्ये हवा नीट भरता येत नव्हती. ध्रुव हसत म्हणाला, वायफी, फुगा इथे दे. सोना चकित होऊन त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू बाहेर केव्हा आलास? तू तर झोपलेला होतास ना? ध्रुव हसून म्हणाला, मी तेव्हाच आलो जेव्हा तू फुग्यात हवा भरायचा प्रयत्न करत होतीस. मी पाहिलं तू किती स्ट्रगल करत होतीस. तिने फुगे त्याच्याकडे दिले. त्याने पटकन त्यात हवा भरली आणि सोनाने ते दोऱ्याने बांधले. मग दोघांनी मिळून तंबूच्या बाहेरची सजावट पूर्ण केली. सजावट करत असताना सोना म्हणाली, ध्रुव, तू रिशाला दिव्याच्या तंबूत घेऊन जाशील का? तिला जागं करू नकोस. मला नको आहे की तिला सजावट दिसावी आत्ताच. ध्रुवने मान डोलावली. त्यांचा तंबू एका बाजूला होता आणि दिव्याचा तंबू विरुद्ध बाजूला. त्याने रिशाला हळूच उचललं आणि दिव्याच्या तंबूत नेलं. दिव्या अजून झोपलेली होती, बहुधा तिच्या स्वप्नांच्या दुनियेत. अक्षय मात्र जागा होता आणि आपल्या पत्नीच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. ध्रुवने रिशाला दिव्याच्या बाजूला झोपवलं आणि तिला झोपेतून जागं होणार नाही याची काळजी घेतली. तिला नीट ब्लँकेटने झाकलं. अक्षय हसत म्हणाला, काय रे, तुमच्या रोमॅन्समध्ये मुलगी अडथळा आणते वाटतं. ध्रुव कुजबुजत म्हणाला, शहाणा हो, हळू बोल, नाहीतर दोघी जाग्या होतील. दोघेही मग तंबूच्या बाहेर आले. ध्रुव म्हणाला, सोना सजावट करत होती आणि तिला नको होतं की रिशाने ती पाहावी, म्हणून मी तिला इथे आणलं. जागी झाल्यावर ती इथेच राहिली पाहिजे. तिच्यासोबत राहा. दिव्यालाही सांग, मी परत जाऊन सोनाला मदत करतो. अक्षय खोडकरपणे म्हणाला, मदत की मदतीच्या नावाखाली रोमॅन्स? ध्रुवने हसत उत्तर दिलं, फक्त मदत. अक्षय म्हणतो, माहीत आहे मला, मी पण असंच म्हणालो असतो. ध्रुव म्हणतो, काय? ती तर पळून जाते, जसं काही मी जवळ गेलो की गुदगुल्या करायला लागते. अक्षय म्हणतो, मी पाहिलं तुम्हा दोघांना आणि तुमचा रोमॅन्टिक मूड डिस्टर्ब होऊ नये म्हणून परत आलो आणि दिव्याजवळ बसलो. मी तुम्हाला बोलवायला आलो होतो. ध्रुव म्हणतो, ठीक आहे, मी माझ्या बायकोला आणि तुझ्या बहिणीला मदतीला जातो. अक्षय म्हणतो, ऑल the best, आणि यावेळी तिच्या गुदगुल्यांपासून सावध राहा. ध्रुव हसत पुढे गेला. त्याने पाहिलं सोना एका लहान टेबलवर उभी होती आणि लाईट्स लावत होती. ती थोडक्यात खाली पडलीच असती, पण ध्रुव वेळेत धावला आणि तिला पकडलं. ध्रुव हसत म्हणाला, वायफी किती वेळा पडणार आहेस? पुढच्या वेळी पडण्याआधी मला हाक मार, नाहीतर खरंच हाडं मोडशील. सोना वैतागून म्हणाली, मी मुद्दाम पडते का? मला कसं माहीत असणार? ध्रुव मिश्किलपणे म्हणाला, तू कायम माझ्याजवळ असताना पडतेस, म्हणजे तूच मला पकडायला लावतेस. सोना म्हणते, बस कर, किती बकवास बोलतोस. मी तुला पकड असं का म्हणेन?
ध्रुव म्हणतो, मग काय सोडून द्यावं तुला? पडशील तर पड, इथं हॉस्पिटल पण नाही, वेदना सहन करावी लागेल, सरळ बेड रेस्ट. सोना घाबरत म्हणाली, नको नको सोडूस, पकडून ठेव, मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही. ध्रुव म्हणतो, मी कधीच तुला सोडणार नाही, असंच धरून ठेवीन. सोना म्हणते, आता मदत कर सजावटीत, मला फुगे आणि बोर्ड लावायचा आहे. ध्रुवने तिची मदत केली आणि त्यांनी एकत्रितपणे संपूर्ण तंबू सजवला. रिशा अजूनही दिव्या आणि अक्षयसोबत होती. आई वडील आले आणि त्यांनी सजावटीचं कौतुक केलं. सोनाचे आई वडील सुद्धा आले आणि त्यांनाही सजावट खूप आवडली. ध्रुव म्हणाला, ठीक आहे सोना, सजावट पूर्ण झाली, सगळं तयार आहे. आता मला दूर राहावं लागेल, नाहीतर मी काहीतरी गोंधळ करेन. सोना त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू काही गोंधळ करणार नाहीस, इथे फक्त आपलंच कुटुंब आहेत. प्लीज राहा आणि आपल्या लेकीचा वाढदिवस एकत्र साजरा करू. ध्रुव जरा गंभीर होत म्हणाला, नाही सोना, माफ कर, बाकी सर्व गोष्टींसाठी मी तयार आहे, पण यासाठी नको. मला थोडा वेळ एकटंच घालवायचं आहे. सोना हळूहळू ध्रुव सिंघानियाकडे पाहत म्हणाली, मला माहिती आहे तू कियाराला मिस करत आहेस आणि ती इथे असती तर तू खूप खुश असतास आणि कदाचित मी इथे नसतेच, पण तुझ्याकडे रिशा आहे. एकदा फक्त तिचा विचार कर आणि त्यानंतर तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. ध्रुव शांतपणे म्हणाला, तुम्ही सगळे एन्जॉय करा, माझा काही मूड नाही, असं म्हणत तो निघून गेला. सोनाच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. आता ती रिशाला काय सांगणार? जर तिने विचारलं डाडा कुठे आहेत तर ती उत्तर देईल तरी काय? ती तिला दुखवू इच्छित नव्हती. मग सोना दिव्याच्या तंबूकडे गेली. तिथे रिशा तिच्यासोबत आणि अक्षयसोबत खेळत होती, गप्पा मारत होती. सोना म्हणाली, अक्षय तू तिला खाली घेऊन जा आणि थोडं काहीतरी खायला दे. अक्षयने मान डोलावली आणि तो रिशाला घेऊन खाली गेला. दिव्या काळजीपूर्वक विचारू लागली, काय झालं, तू उदास का आहेस? ध्रुव तो यायला तयार नाही ना? सोना हळू आवाजात म्हणाली, हां तो गेला आणि आता कुठे आहे ते माहिती नाही. दिव्या म्हणाली, मला माहीत होतं तो असंच करणार, पण आता त्याच्याबद्दल विचार करून त्रास नको. चल आपण आता रिशावर लक्ष केंद्रित करू. सोना म्हणाली, मी रव्याच्या केकची ऑर्डर दिली होती, आता मी स्टाफला फोन करते, केक मागवते आणि नंतर तुला फोन करेल, तेव्हा रिशाला घेऊन ये. दिव्याने मान डोलावली. सोनाने मग स्टाफला कॉल केला आणि केक आणायला सांगितलं. काही वेळात ती कर्मचारी केक घेऊन आली. सोनाने तो छोट्या टेबलावर ठेवला. तिने सर्व व्यवस्था नीट झाली आहे की नाही हे पाहून घेतलं. आईवडिलांना सांगितलं की ध्रुव बाहेर गेला आहे, कारण त्याला काही काम होतं. त्यानंतर तिने दिव्याला फोन केला आणि रिशाला आणायला सांगितलं. तिने तंबूचे दिवे बंद केले आणि सगळे बाहेर उभे राहिले. सोनाने अक्षयला सांगितलं की रिशाच्या डोळ्यावर पट्टी बांधावी.
रिशा आली आणि सोनाने तिचा हात पकडला. ती दरवाजापर्यंत तिला घेऊन गेली आणि मग हळूच पट्टी काढली. सगळ्यांनी एकत्र ओरडले, हॅपी बर्थडे. अक्षयने पार्टी पॉपर उडवला. रिशा आनंदाने हसू लागली. रिशा आनंदाने म्हणाली, मम्मा, हे सगळं माझ्यासाठी, माझ्या बर्थडेसाठी? सोना हसून म्हणाली, हो राजकन्ये, हे सगळं तुझ्यासाठीच आहे. ये, आपण केक कापूया. हा लहानसा केक आहे, पण घरी गेल्यावर मम्मा तुझ्यासाठी मोठा केक बनवेल. रिशा विचारते, thank you mamma, पण डॅडा कुठे आहेत? सोना नंतर म्हणाली, त्यांना थोडं काम होतं म्हणून ते गेलेत. तेवढ्यात आवाज आला, यावेळी डॅडा गेलेत सरप्राईजसाठी, प्रिन्सेससाठी. सोनाचा श्वास थांबला क्षणभर. समोर ध्रुव उभा होता, एकदम तयार सूटमध्ये. त्याच्या हातात काही बॅग्स होत्या. रिशा त्याच्याकडे धावत गेली आणि ध्रुवने तिला उचलून घेतलं. हॅपी बर्थडे प्रिन्सेस, तुझा डॅडा कुठेही गेला नव्हता. कसं वाटलं सरप्राईज बेटा? हे घे, तुझा ड्रेस आहे. दिव्या, हिला तयार कर. आणि सोना, हे तुझ्यासाठी, जाऊन घाल. सोनाने ती बॅग घेतली आणि उघडली. त्यात एक सुंदर गाऊन होता, ध्रुवच्या सूटशी मॅचिंग. दिव्याने रिशाला तयार करायला घेतलं आणि सोना आईच्या तंबूत तयार व्हायला गेली. थोड्याच वेळात सोना तिचा गाऊन घालून आली आणि रिशाही त्या रंगाच्या फ्रॉकमध्ये होती. तिघांचे कपडे एकसारखे होते. दिव्या हसत म्हणाली, वा, परफेक्ट फॅमिली, तुम्ही तिघंही खूप सुंदर दिसताय. ध्रुव म्हणाला, चला आता आत या. मॅनेजर आणि स्टाफ काहीतरी घेऊन आले, एका बॉक्समध्ये झाकलेलं. त्यांनी बॉक्स उघडला. आत तीन थरांचा सुंदर केक होता. सोना आश्चर्यचकित होऊन विचारते, ध्रुव, हा केक कुठून आणलास आणि हे ड्रेस? ध्रुव शांतपणे म्हणाला, हे ड्रेस दोन दिवसांपूर्वीच ऑर्डर केले होते आणि केकची ऑर्डर काल दिली होती. तो आज सकाळी डिलिव्हर झाला. दिव्या हसत म्हणाली, म्हणजे आज सकाळी आलेला तो सरप्राईज हाच होता का? ध्रुव म्हणाला, होय. आता चला केक कापूया. ध्रुवने रिशाचा हात पकडला आणि मग सोनाचाही हात पकडून तिला केकजवळ आणलं. वायफी, ती आपल्या दोघांची लेक आहे. तू दूर कशाला उभी होतीस? ये, आपण तिघं एकत्र केक कापूया, असं म्हणत ध्रुवने तिला जवळ ओढलं. सोनाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिघांनी मिळून केक कापला. सगळ्यांनी हॅपी बर्थडे गायलं आणि एकामागोमाग एक जण रिशाला शुभेच्छा द्यायला लागले. मॅनेजर आणि स्टाफही तिला विश करायला आले. सोना आणि दिव्याने मिळून केकचे तुकडे करून सगळ्यांना वाटले. केक अतिशय चविष्ट होता. ध्रुव शेवटी म्हणाला, प्रिन्सेस, डॅडाने आज गिफ्ट आणलेलं नाही, पण घरी गेल्यावर मोठं गिफ्ट असेल. रिशा पळत जाऊन त्याला बिलगली. सर्वांनी केक खाल्ला. नंतर सगळे एकत्र जेवणासाठी खाली गेले. ध्रुव सिंघानिया म्हणाला, आजचा डिनर स्पेशल आहे. सगळ्याच डिशेस रिशाच्या आवडीच्या आहेत. त्याने सगळं व्यवस्थित अरेंज केलं होतं. सगळ्यांनी मिळून एकत्र जेवण केलं. एकमेकांशी गप्पा मारत खूप मजा केली. जेवताना सोनाच्या लक्षात आलं की दिव्या पोट धरून बसलेली आहे. सोना काळजीने विचारते, दिवी, सगळं ठीक आहे ना? दिव्या वेदनेने म्हणाली, नाही सोनू, पोटात खूप दुखतंय आणि श्वासही नीट घेता येत नाहीये. सोना पटकन तिच्या जवळ गेली. दिव्याने जोरात पोट धरलेलं होतं. ती घाबरून ओरडली, आई, हिला लेबर पेन सुरू झालंय. आपल्याला तिला तात्काळ हॉस्पिटलला नेलं पाहिजे. ध्रुव आणि अक्षय दोघेही गोंधळून गेले. अक्षय तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात पकडला. अक्षय म्हणाला, बेबी, काही होणार नाही. कोणीतरी ॲम्ब्युलन्सला कॉल करा. ध्रुव घाईघाईने मॅनेजरला विचारतो, इथून हॉस्पिटल किती दूर आहे? मॅनेजरने उत्तर दिलं, एका तासाचं अंतर आहे. अक्षय घाबरून म्हणाला, अरे बापरे, काहीतरी करा. बाळा शांत हो, काही होणार नाही. दिव्या जोरजोरात किंचाळत होती. सोना घाईघाईने म्हणाली, अक्षय तिला उचल आणि ध्रुव कार घेऊन ये पटकन. आई बाबा तुम्ही इथेच राहा आणि ईशाची काळजी घ्या. अक्षयने दिव्याला हलकेच उचललं आणि ध्रुव धावत कारकडे गेला. सोनाही त्यांच्यासोबत गेली. अक्षयने दिव्याला नीट बसवलं आणि तिच्या मांडीवर झोपवलं. तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता, पण दिव्या वेदनेने रडत आणि किंचाळत होती. सोना पुढे बसली आणि ध्रुवने गाडी चालवायला सुरुवात केली. सोना घाईने म्हणाली, ध्रुव स्पीड वाढव, त्यांच्या दोघांचाही जीव धोक्यात आहे. अक्षय तिचा हात घट्ट धर. सोनाच्या मनात एकच प्रार्थना सुरू होती, देवा कृपया काही वाईट होऊ देऊ नकोस. ध्रुवने गाडीचा वेग वाढवला, पण हॉस्पिटल अजूनही पन्नास मिनिटांवर होतं. आता तीस मिनिटं उलटून गेली होती आणि प्रत्येक क्षणानंतर दिव्याचे किंचाळणे अधिक तीव्र होत चालले होते. अचानक ध्रुवची कार थांबली. देवा, पेट्रोल संपलंय आणि ही गाडी एका अशा छोट्याशा गावाजवळ थांबली होती. अक्षय घाबरत म्हणाला, तू गाडी का थांबवलीस? पुढे जा ना. ध्रुव घाबरत म्हणाला, कारचं पेट्रोल संपलंय. तुला काही कळतंय का? आधीच तपासलं असतंस ना. आता जर काही झालं माझ्या बायकोला आणि बाळाला तर मी तुला सोडणार नाही. अक्षय रागाने ओरडला. सोना शांतपणे म्हणाली, अक्षय थोडं शांत हो, भांडण करून काही उपयोग नाही, त्याऐवजी मदतीसाठी विचारूया. अक्षय दुःखात म्हणाला, तुला काय, तू सुद्धा तुझ्या नवऱ्याचाच पक्ष घेणार ना? सोना काही बोलली नाही आणि ध्रुवनेही मौन पाळलं. त्याची चूक होती, त्यानेच पेट्रोल तपासायला हवं होतं. तो आतून स्वतःला दोष देत होता. देवा, माझ्या बहिणीला आणि तिच्या बाळाला काहीही होऊ देऊ नकोस. तेवढ्यात सोना गाडीतून उतरली आणि ध्रुवही तिच्या पाठोपाठ उतरला. जवळच एक घर दिसत होतं, पण रात्रीच्या अंधारामुळे सगळीकडे शांतता होती. तरीही सोनाने त्या घराचा दरवाजा ठोठावला. अक्षय आणि दिव्या अजूनही गाडीत होते. दरवाजा उघडला आणि जवळपास साठ वर्षांची एक वृद्ध स्त्री बाहेर आली. तिच्या पाठोपाठ तिचा नवरा असावा असा एक वृद्ध पुरुषही बाहेर आला. ती स्त्री विचारू लागली, कोण आहात तुम्ही आणि अशा वेळी इथे काय करताय? सोना हळूवार पण गडबडलेल्या आवाजात म्हणाली, आई, माझी बहीण गरोदर आहे आणि तिला आता प्रसूती वेदना सुरू झाल्या आहेत. आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो पण गाडी बंद पडली. कृपया मदत करा. इथे आसपास डॉक्टर आहेत का? त्या स्त्रीने उत्तर दिलं, दहा घरांवर एक बाई डॉक्टर आहेत, तिला बोलवून आणा. तोपर्यंत तिला आत घेऊन या. सोनाने ध्रुवला पाहिलं आणि तो धावत त्या डॉक्टरबाईंच्या घरी गेला. ध्रुवने दरवाजा ठोठावला. एक स्त्रीने दरवाजा उघडला. हो, कोण आहे? आपण डॉक्टर आहात का? कृपया मदत करा, फारच तातडीचं आहे. हो, काय झालं? ध्रुवने सगळं सांगितलं आणि त्या दोघी ताबडतोब त्या वृद्ध स्त्रीच्या घरी परतल्या. दिव्या आता एका पलंगावर पडलेली होती. तिच्या पोटावर हात ठेवून ती वेदनेने विव्हळत होती. अक्षय तिचा हात पकडून तिच्या शेजारी बसला होता. डॉक्टर म्हणाली, साहेब लोक, कृपया बाहेर जा आणि अम्मा गरम पाणी आणा आणि मोठं पांघरूण द्या. ध्रुव मागे वळला तेव्हा सोनाने त्याला थांबवले. अक्षयला पण घेऊन जा, त्याला तुझी गरज आहे. डॉक्टर आत्मविश्वासाने म्हणाले, काळजी करू नका, मी अनेक डिलिव्हरी अटेंड केल्या आहेत. काहीही होणार नाही तुमच्या पत्नीला आणि बाळाला. बाहेर वाट पहा. ध्रुव अक्षयजवळ गेला आणि त्याला बाहेर येण्यास सांगितले. अक्षय संतप्त नजरेने ध्रुवकडे पाहत बाहेर निघून गेला. त्या वृद्ध माणसानेही त्यांच्याकडे येत दरवाजा बंद केला. ध्रुव म्हणाला, अक्षय मला माफ कर, माझी चूक आहे. मी पेट्रोल चेक केलं नाही. पण काळजी करू नकोस, काहीही होणार नाही दिव्या आणि बाळाला. अक्षय संतापून म्हणाला, ध्रुव सिंघानिया, जर काही झालं त्यांना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना कर. त्या वृद्ध माणसाने म्हटले, तू तिचा नवरा आहेस. जर तू इथे नकारात्मक विचार करत बसलास तर त्याचा परिणाम तुझ्या बाळावर होईल. सकारात्मक राहा. ती बाई इथे सगळ्यात अनुभवी डॉक्टर आहे. अक्षय काही न बोलता जवळच्या झाडाजवळ जाऊन बसला. ध्रुवने फोन काढला पण नेटवर्क नव्हते. तो आसपास शोधू लागला आणि थोडंसं सिग्नल मिळाल्यावर आईला कॉल केला. सगळी परिस्थिती सांगितली. आईने सांगितले की रिषा रडून रडून झोपली आहे. त्याने कॉल कट केला आणि पुन्हा अक्षयजवळ जाऊन बसला. अक्षय काहीही बोलत नव्हता. ध्रुवही शांतच होता. त्याला वाटत होतं की बोलायला गेलं तर अक्षय रागात काहीही बोलेल. त्याला त्याची भावना कळत होती. ध्रुवला कियारा आठवली. जेव्हा ती लेबरमध्ये गेली होती त्यावेळी त्याने जबरदस्तीने लेबर रूममध्ये प्रवेश घेतला होता. कियारा वेदनेने ओरडत होती आणि एक क्षण असा आला की तिचं ओरडणं सहन न झाल्यामुळे त्याने डॉक्टरचे कॉलर पकडून त्याच्यावर आरडाओरडा केला होता. इथे मात्र अक्षय शांत बसला होता. त्याच्या सहनशीलतेचं कौतुक वाटत होतं. अचानक अक्षय उठला आणि दरवाजाजवळ गेला. ध्रुवही त्याच्या मागे गेला. सोना दरवाजा उघडते. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि ध्रुव घाबरला.
अक्षय आत घुसतो आणि ध्रुव तिथेच उभा राहतो, सोनाच्या डोळ्यात पाहत. वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ उलटतो. दिव्या वेदनेने रडत असते, ओरडत असते, प्रयत्न करत असते. सोनाला वाटते अक्षयला बोलवावं का? तो बोलेल तर ती ऐकेल कदाचित. ती डॉक्टरला विचारते, डॉक्टर मी तिच्या नवऱ्याला बोलवू का? त्याचा आवाज तिला शांत करेल. डॉक्टर दुसरा पर्याय नसल्यामुळे मान हलवते. सोना दार उघडण्यासाठी वळते तेवढ्यात नाजूकसा आवाज येतो. ती समजते तो अक्षयच आहे. ती दार उघडते आणि अक्षय थेट आत येतो. दोघांमधलं बंध खूप खोल आहे. त्याला जाणवलं की दिव्याला त्याची गरज आहे. ते पाहून सोनाच्या डोळ्यात पाणी येतं. ध्रुवसुद्धा दाराशी येतो. ध्रुव विचारतो, तू रडतेस का? दिव्या आणि बाळ ठीक आहे ना? सोना उत्तर देते, ती ढकलत नाहीये नीट. मी अक्षयला बोलावणारच होते तेव्हाच तो आला. तू इथेच थांब. ध्रुव मान हलवतो. सोना दार बंद करते आणि अक्षयजवळ जाते. अक्षय तिच्याकडे अश्रू भरलेल्या नजरेने पाहतो आणि बसून तिला मिठी मारतो. सोना हळूच म्हणते, अक्षय तू हार मानू नकोस. ती तुझ्याकडे पाहते, ती तुझं ऐकेल. तिचा हात धर आणि तिच्याशी बोल. तुझं प्रेम कबूल कर. अक्षय तिचा हात धरतो. दिवी, मी इथे आहे, कायमच तुझ्यासोबत. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला पण माहिती आहे ना? आपल्या प्रेमासाठी, बाळासाठी तू हिंमत धर, जोर लाव. माझं प्रेम तुझ्यावर कधीच कमी होणार नाही. अगदी तुझ्या या वेदनांनी भरलेल्या शरीरावरही मी तसंच प्रेम करेन, माझ्या बाळापेक्षाही जास्त. हे ऐकून दिव्या थोडं हसते आणि पुन्हा जोर लावते. सोनाच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय बोलत राहतो आणि डॉक्टरही तिचा जीव वाचवण्यासाठी भरपूर प्रयत्न करते. सोना एका कोपऱ्यात जाते आणि तिला आवरणं लागलेलं दुःख बाहेर पडतं. मी हे क्षण कधीच अनुभवू शकणार नाही. मी आई होऊ शकत नाही. ध्रुव आणि माझं बाळ. ध्रुव तर मला प्रेमसुद्धा करत नाही, पण मी मात्र त्याच्यावर प्रेम करू लागले. त्याची काळजी घेणं, त्याचे सरप्राईजेस, वाईफी म्हणणं, जेव्हा तो जवळ येतो तेव्हा पोटात फुलपाखरं उडतात. त्याचा राग, त्याचा अहंकार, पण तरीही तो माझं ऐकतो. हे सगळं मला त्याच्यावर प्रेम करायला भाग पाडतं. पण मी प्रेम कबूल करू का? नाही. निदान आमचं नातं असंच मैत्रीचं राहील. मी जर कबूल केलं तर त्याने नकार दिला तर मी त्याच्याशी बोलणंच बंद करेन. म्हणून बरं हे प्रेम मनातच ठेवावं. तेवढ्यात बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. ती पटकन धावत जाते. डॉक्टर सांगते, अभिनंदन, मुलगी झालीये. डॉक्टर उबदार पाण्यात भिजवलेल्या टॉवेलने बाळाला स्वच्छ करते. अक्षय दिव्याच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन देतो. दिव्या डोळे बंद करून विश्रांती घेते. अक्षय बाळाला उचलतो. सोना दार उघडते. ध्रुव आत येतो. सोना त्याला मिठी मारते. ती सांगते, मुलगी झालीये. आई आणि बाळ दोघंही सुरक्षित आहेत. दिव्या झोपलीये. ध्रुव म्हणतो, देवाचे लाख लाख आभार. मी आत येऊ का, की अशीच मिठी मारून ठेवशील? ती हसते आणि त्याला आत बोलावते. ध्रुव अक्षयजवळ जातो आणि बाळाकडे प्रेमाने पाहतो. सोनासुद्धा त्याच्याजवळ उभी राहते. अक्षय बाळ ध्रुवच्या हातात देतो. अक्षय म्हणतो, माफ कर, मला असं बोलायला नको होतं.
सोनू, मी तुझ्यावरही आरोप केला. ध्रुव म्हणतो, विसर हे सगळं, मी सुद्धा असंच केलं असतं. ही बघ, अगदी माझ्या बहिणीची कार्बन कॉपी आहे. सोना म्हणते, सगळं समजतं अक्षय, मी माझ्या परीला धरते. ध्रुव आणि सोना दोघंही बाळाला धरतात. ती अगदी दिव्याचीच प्रतिमा होती. नाक मात्र अक्षयवर गेलं होतं. ध्रुव नंतर दिव्याजवळ जातो आणि तिच्या कपाळावर प्रेमळ चुंबन देतो. सोना बाळ परत अक्षयला देते. अक्षय दिव्याजवळ जाऊन बसतो आणि बाळाला आपल्या कुशीत घेतो. सोना डॉक्टरकडे जाते आणि तिचे आभार मानते. डॉक्टर हसून मान डोलावते. सोना त्या आजी आजोबांचेही आभार मानते. तेवढ्यात घड्याळ एक वाजल्याचं दाखवतो. ध्रुव म्हणतो, thank you काका, जर तुम्ही मदत केली नसती तर आज माझी बहीण आणि तिचं मूल दोघंही मी गमावलं असतं. वृद्ध गृहस्थ म्हणाले, असं काही होणार नाही. देवावर विश्वास ठेवा, धीर ठेवा. हे सगळं फक्त तुमच्या आणि तुमच्या पत्नीच्या धाडसामुळे झालं. तुम्ही मदतीची विनंती केली म्हणून आम्ही मदत करू शकलो. तुमचं मूल आहे का? ध्रुवने उत्तर दिलं, होय, एक मुलगी आहे, रिषा. आजच तिचा चौथा वाढदिवस आहे, म्हणून आम्ही गावातल्या रिसॉर्टमध्ये साजरा केला. काका मान हलवत गप्प बसले. रात्रीचा एक वाजलेला होता. आता झोपायचं कुठे? हे घर खूप छोटं होतं. सगळ्यांना झोपायला जागा मिळणार नव्हती. ध्रुव सोनाजवळ गेला. ध्रुव म्हणाला, सोना, रात्रीचा एक वाजला आहे. मला वाटतं तू गाडीत थोडा वेळ झोप घ्यावी. सगळे इथे झोपू शकणार नाहीत. सोना म्हणाली, हम्म, आधी अक्षयला विचारूया की त्याला थोडा वेळ झोप घ्यायची आहे का. त्या वृद्ध आजी म्हणाल्या, झोपेची चिंता करू नका, आम्हाला अजून एक खोली आहे, तुम्ही मुलं तिथे झोपू शकता. अक्षयने विचारलं, पण बाळ रात्री रडायला लागलं तर? सोना म्हणाली, मी आहे ना, मी पाहेल तिच्याकडे, तुम्ही जा आणि विश्रांती घ्या. ध्रुव आणि अक्षय दोघं तिथून बाहेर गेले. तो वृद्ध गृहस्थही त्यांच्यासोबत गेले. ते तिथे जमिनीवर झोपले. अक्षय म्हणाला, माफ कर मित्रा, मी खूप घाबरलो होतो. मला वाटत होतं दिव्या आणि बाळ दोघंही हरवतील, म्हणून मी तुला आणि सोनाला ओरडलो. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.